जिथे आपण तिकीट परचेस केले त्याच ठिकाणी म्युझियमसुद्धा आहे. तर आता आपण म्युझियम बघायला जाऊ. म्युझियममध्ये कॅमेरा अलाउड आहे की नाही माहीत नाही. कॅमेरा अलाउड असेल तर आपण त्याचं चित्रीकरण नक्कीच करू. तिकडे तिकीट ऑफिस आहे आणि इथून म्युझियमची एंट्री आहे.
हे बघा कसं होतं तेव्हा तुम्ही आता इथून गेला.
सिगिरिया पुरातन काळामध्ये कसं होतं त्याचा हा रिप्रेझेंटेशन आहे, फोटो काढलेला आहे. आता आपण जे पाहिलं, पुरातन खात्याने आपल्याला चढण्यासाठी, वरती जाण्यासाठी इथे पायऱ्या, आर्टिफिशियल पायऱ्या म्हणजे लोखंडी पायऱ्या वगैरे लावलेल्या आहेत, पण त्या काळची लोकं इथून अशी जात होती.
हे कुठे पाहिलं आपण?
हा ऑडियन्स हॉल आपण बघितलेला. हा रॉक वरती चढताना हे असं होतं आणि या साईडला पेंटिंग्स आहेत. त्यावेळची लोकं कशी जात असतील वरती हे इमॅजिनच करता येत नाही आहे. सूरज सर, आपण एक्झिट केलं ना, हा जो रॉक होता या इथे, हे इथे बघा, या फोटोमध्ये हा स्तूप दिसतोय, पण त्या ठिकाणी आहे ना स्तूपाचा आता फक्त हा एवढा बेसच राहिलाय, तेवढंच राहिलंय. इथे स्तूप होता. हे जे फोटो काढलेले आहेत हे 1897 सालचे फोटो आहेत. हे लायन्स पॉचा फोटो 1898 साली काढलेला आहे. HCP Bell with family, म्हणजे जो पुरातन खात्याचा अधिकारी, इंग्रज अधिकारी असावा. आणि आपण जे पेंटिंग्स बघितले, ॲक्च्युली त्याचा व्हिडिओ अलाउड नव्हता म्हणून व्हिडिओ काढला नाही आहे, इथे दाखवलेले आहेत. सिगिरियाचा सगळ्यात फर्स्ट जो पोस्टल स्टॅम्प होता तो हा पोस्टल स्टॅम्पचा फोटो आहे.
आणि हा एरियल व्ह्यू आहे, मॅप आहे. आणि या ठिकाणी जे आर्किओलॉजिकलचे कर्मचारी होते त्यांचा हा फोटो आहे.
या माणसाचं खूप मोठं काम आहे.
ही 2 रुपयाची नोट आहे श्रीलंकन रुपीस, ज्या वेळेला सिलॉन म्हटलं जायचं श्रीलंकेला. ही 100 रुपयाची नोट आहे. आणि हे इथे पेंटिंग्स होत्या, ते आपण व्हिडिओमध्ये पाहिलेलं ऑलरेडी.
इथे ते फ्रेस्को पेंटिंग आहे. चला आता तिकडे भारी वाटतं.
काही कर्म दळिद्री लोकांनी हे पेंटिंग खराब करण्याचा प्रयत्न केला होता आणि नंतर ते रिस्टोर करण्यात आले होते. आणि हा फोटो आहे, हे जे खराब केलेले होते ते क्लिनिंग करतानाचा फोटो आहे. डॉक्टर लुसियानो मारेन्झी भिक्खू संघासोबत आहे. हा स्लॅबचा पिलर आहे, त्याच्यावरती एन्क्रिप्शन आढळले होते. नंदीची प्रतिकृती असावी, पण याच्यामध्ये इथे दिलेलं पण आहे बुल फिगर, म्हणजेच नंदी असावा. हे सुद्धा पिलर्स आहेत, एन्क्रिप्शन याच्यावरती आजही आहे, पण ते सिंहली भाषेत असावं. हा सुद्धा एक लहान पिलर आहे.
याच्यावर पण इन्क्रिप्शन आहे. हे त्या काळचे मायक्रोलिथिक टूल्स आहेत. आणि हे ह्युमन स्केलेटन आहे, अँशंट ह्युमन स्केलेटन. आणि हे स्टोन टूल्स आहेत. आणि त्या काळी जे बरियल व्हायचं, हे रेप्लिका आहे बरियल साईटची, या फोटोमध्ये दाखवलेलं आहे. पूर्वीच्या काळी बरियल पद्धत होती, म्हणजे एखाद्याचं निधन झालं तर मग त्याला अशा ठिकाणी त्याला पुरण्यात यायचं आणि त्याच्यासोबत म्हणजे जसं अँशंट इजिप्शियन कल्चर होतं त्याच्यामध्ये कसं एखादा राजा वगैरे त्याचं निधन झालं की त्याच्यासोबत त्याला हिरे, रत्न, गोल्ड, सोनं अशा गोष्टी त्याच्यासोबत बरियल असायचं त्याचं. तर या ठिकाणी तसेच हे पॉट्स ठेवलेले असायचे आणि काही रत्न या ठिकाणी ठेवलेली आहेत. ही इसवी सन पूर्व चौथ्या किंवा सातव्या शतकातील असावीत असं या ठिकाणी लिहिलेलं आहे. ही भांडीसुद्धा बरियल साईटमधूनच मिळालेली आहे.
हे लाईमस्टोनमध्ये कार्विंग केलेलं आहे. किती बारीक काम केलेलं आहे बघा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पावलं, बुद्धांची पावलं, हे रिप्रेझेंटेशन आहे. आणि हे बरेचसे भंग पावलेले बुद्धांचे स्टॅच्यूज आहेत. ही फिमेल डेटी आहे. टेराकोटापासून बनवलेले हे सगळे आर्टिफॅक्ट्स आहेत जे आर्किटेक्चरल वर्कमध्ये यूज व्हायचे. म्हणजे पिलर्सना वगैरे हे व्हायचे. हे बघा, यक्ष दाखवलेला आहे. सिगिरिया पूर्वी कसा होता त्याचं हे मॉडेल या ठिकाणी बनवलेलं आहे. हा संपूर्ण परिसर आहे इकडे. ही जुन्या काळची ॲग्रिकल्चरल इक्विपमेंट्स आहेत, अवजारं, शेतीची अवजारं आपण म्हणू शकतो. आणि हे आर्किटेक्चरल अवजार आहेत, म्हणजे कार्विंग वगैरे करायचं असेल. टेराकोटापासून बनवलेल्या ह्युमन फिगर्स आहेत.
त्याच्यामध्ये किती बारकाईने काम केलेलं आहे बघा. हा समोर जो तुम्हाला दिसतोय तो सिगिरिया जार आहे. हे जे आहे ते लाल रंगामध्ये रंगवलेले पॉटरी आहे. या ठिकाणी जेम्स, बीड्स आणि या ठिकाणी काही हत्यारं आहेत. या ठिकाणी ही स्वॉर्ड आहे, तलवार, खंजीरसुद्धा आहे तिथे. आणि या ठिकाणी हे कॉईन्स ठेवलेले आहेत आणि त्या कॉईन्स कोणते कोणते कॉईन्स आहेत त्याच्यासमोर तो बोर्ड लावलेला आहे. त्याच्यामध्ये Roman coin, Indo Roman coin आणि पोलोनानुरा कॉईनसुद्धा आहे. ही सगळी पॉटरी आहे त्या काळी वापरण्यात येणारी. आपल्याला फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी जिथे करता आली नाही त्या ठिकाणी हे पेंटिंग्स आहेत. कारण ह्या पेंटिंग जर प्रत्यक्षात बघायच्या असतील तर तिकडेच जाऊन बघाव्या लागतील. अतिशय पुरातन असा डोअर लॉक आहे हा. मी तुम्हाला जे दाखवलं ना, जिथे व्हिडिओग्राफी, फोटोग्राफी अलाउड नव्हती, तर त्याचं रेप्लिका इकडे बनवण्यात आलेलं आहे. तर ह्या एक्झॅक्टली सेम अशाच प्रकारच्या रेप्लिका इथे केलेला आहे, पण तिकडे ओरिजिनल आहे. जवळजवळ 1500, 1600 वर्षापूर्वीचे पेंटिंग्स आहेत असं म्हटलं जातं. आणि ज्या स्थितीत आज त्या ठिकाणी आहेत एक्झॅक्टली तीच स्थिती या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. म्हणजे जसं इथे बघा वरती ते प्लास्टर निघालेलं आहे, इथे एक अर्ध पेंटिंग खराब झालेलं आहे. एक्झॅक्टली त्याच पद्धतीने तिकडे सुद्धा आहे.
या ठिकाणी गौतम बुद्धांची वेगवेगळी रूपं दर्शवण्यात आलेली आहेत आणि त्या पद्धतीने त्याचे जी मूर्ती आहे त्या इथे ठेवलेल्या आहेत. इथे अभयमुद्रा, अभयगिरिया हा इथे फोटो लावण्यात आलेला आहे. गलविहारामध्ये आपण जे गेलो होतो त्या ठिकाणी जी आपण मूर्ती पाहिली होती ध्यानस्थ असलेली आणि चेहरा अगदी निर्विकार असलेला, ती त्याची ही रेप्लिका आहे आणि ही लाईमस्टोनमध्ये बनवलेली आहे. ही सुद्धा ध्यानस्थ असलेली मूर्ती आहे. श्रीलंकेमध्ये दंबुला जे आहे त्या दंबुला केवमधली रेप्लिका मूर्ती या ठिकाणी ठेवलेली आहे. मेताले डिस्ट्रिक्टच्या नीलगम एरियामध्ये हे स्टॅच्यू आपल्याला स्टॅच्यू सापडली होती रिक्लायनिंग बुद्धाचे. 12व्या शतकातली ही मूर्ती आहे ध्यानमुद्रा असलेली. 12व्या शतकातली गलविहारमधली ही सर्व दुःख दुःखंती मुद्रा असलेली ही मूर्ती आहे. ही साधारण 22 फूट आणि 9 इंच उंचीची मूर्ती आहे. इसवी सन पूर्व 7व्या 8व्या शतकामध्ये सापडलेली ही ध्यानस्थ मुद्रा आहे आणि सेरुवालिया राजा महाविहारामधले ही मूर्ती आहे. भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाल्याच्या नंतर 6व्या आठवड्यामध्ये मुचलिंदा कोबराच्या छायेमध्ये भगवान गौतम बुद्ध बसून होते. आणि तुम्ही इथे पाहू शकता 9 तोंडाचे, म्हणजे 9 तोंड आहेत. हे सर्प आहे, त्याला 9 तोंड आहेत. बदुलामध्ये ही बुद्धांची मूर्ती भंग पावलेली सापडलेली आहे. फार पुरातन मूर्ती आहे ही.
हे पेंटिंग्स आहेत. प्रत्येक देशामधले जे व्हिजिटर्स आलेले त्यांनी इथे इथे काढलेले पेंटिंग्स लावलेले आहेत. तर अशा प्रकारे आपला म्युझियमचा दौरा झालेला आहे, म्युझियमचा अभ्यास दौरा झालेला आहे आणि म्युझियमला व्हिजिट दिल्यानंतर आता आपण जाणार आहे दुसऱ्या ठिकाणी. तर हा व्हिडिओ मी इथेच संपवतो.